पत्रकार दिनाच्या उंबरठ्यावर गुंडशाहीचा उच्छाद, निवडणूक पराभवाचा सूड, पत्रकारांच्या घरावर, वाहनांवर हल्ला, तलवार, कोयता, दगडफेक, महिला-लहान मुलांनाही लक्ष्य. पत्रकार दिन अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेलं असतानाच सत्य लिहिणाऱ्या पत्रकाराला गप्प करण्यासाठी उघडपणे गुंडशाहीचा उच्छाद माजवण्यात आल्याची धक्कादायक घटना जत येथे घडली. निवडणुकीतील पराभव न पचवता विघ्नसंतोषातून करण्यात आलेल्या या दहशतीमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील पत्रकार बसवराज महाराज अलगूर यांच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनावर दगडफेक, रिव्हॉल्व्हर दाखवून जीवे मारण्याच्या धमक्या, टोळक्याने घरासमोर ये-जा करत शिवीगाळ तसेच लहान मुलांचे माप घेऊन धमकावणे असे प्रकार दिनांक एकवीस डिसेंबरपासून सातत्याने सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. या दहशतीचा कळस दिनांक चार जानेवारी रोजी दुपारी गाठल्याचा आरोप आहे. गँग घेऊन आलेल्या हल्लेखोरांनी तलवार, कोयता यासारख्या प्राणघातक शस्त्रांसह हल्ला केल्याचे सांगितले जाते. यावेळी केवळ चारचाकी वाहनच नव्हे तर घरातील महिला व लहान मुलांनाही लक्ष्य करून दगडफेक करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणात माजी नगरसेवक टिमू उर्फ लक्ष्मण येडके यांचा मुलगा ओंकार टिमू येडके याच्यावर आरोप होत असून तुझ्या बातम्यांमुळे माझा पराभव झाला असे म्हणत पत्रकार बसवराज अलगूर तसेच त्यांची आई व महिला आघाडी नेत्या सुवर्णाताई अलगूर यांना सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचे सांगण्यात आले. पत्रकार दिन साजरा होण्याआधीच पत्रकारांच्या घरावर शस शस्त्रसज्ज हल्ले होत असतील, महिला व लहान मुलांवर दगडफेक केली जात असेल तर लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कायदा सुव्यवस्थेचे काय उरले, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. निवडणूक पराभवाचा राग पत्रकारांवर काढत गुन्हेगारी प्रवृत्तीच्या टोळ्या व दहशतीचा वापर करणे हा प्रकार केवळ वैयक्तिक सूड नसून लोकशाही व्यवस्थेवरचा थेट हल्ला असल्याचे मत व्यक्त होत आहे. दरम्यान आरोपीवर तातडीने कठोर कारवाई न झाल्यास परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात असून पत्रकार संघटना व नागरिकांकडून पोलीस प्रशासनाकडे तात्काळ हस्तक्षेपाची मागणी करण्यात येत आहे.